आज आपण जगातील एकदम सोपी, साधी, तोंडात टाकताच विरघळणारी माव्यासारखी मऊसूत अशी ही तिळाची वडी कशी बनवायची ते पाहणार आहोत. पण ही सोपी वाटणारी वडी बऱ्याच वेळेला किचकट होते. ज्या वेळेला तुम्ही नवशिके असाल, पहिल्यांदा बनवणार असाल, त्यावेळेला बाय चान्स थोडं मिश्रण पुढे जातं आणि कुठपर्यंत हे मिश्रण जमवून घ्यायचं ते समजत नाही, मिश्रण कोरडं होतं आणि वड्या नीट पडल्या जात नाहीत. तर ह्या सगळ्यांसाठी काही ट्रिक्स या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत, स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर त्यासाठी सगळ्यात आधी आपण 1 वाटी तीळ चांगले असे भाजून घेऊयात. तर मीडियम हीटवर आपल्याला हे चांगले असे फुलेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. जसजसं हे भाजत जातात तसतसे हे चांगले असे फुलत जातात आणि तडतडतात. त्यावर समजायचं की हे तीळ चांगले असे भाजले गेलेले आहेत. तुम्ही पाहू शकता हलका हलका कलर चेंज झालेला आहे आणि हे जे आपले तीळ आहेत ते सुद्धा तडतडत आहेत आणि चांगले असे फुललेले आहेत. हे पहा तीळ कसे तडतडत आहेत. तर इथे आपले हे तीळ चांगले भाजून झालेले आहेत. आता हे आपण साईडला काढून घेऊयात. तर त्यानंतर यामध्ये अर्धी वाटी शेंगदाणे घालायचे आहेत, ते देखील आपल्याला चांगले असे भाजून घ्यायचे आहेत. तुम्हाला वाटल्यास तुम्ही शेंगदाणे येथे 1 वाटी सुद्धा वापरू शकता. तर हे पहा आपले शेंगदाणे देखील चांगले असे भाजून झालेले आहेत. शेंगदाण्याला चांगले डाग पडलेले आहेत आणि हे सुद्धा साईडला काढून घेऊयात आणि याचे साल काढून घेऊयात. नेक्स्ट स्टेपमध्ये एका मिक्सिंग जारमध्ये हे जे आपले भाजलेले तीळ आहेत ते आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. तर तुम्हाला याचं बारीक वाटण करून घ्यायचं आहे किंवा थोडंसं जाडसर सुद्धा तुम्ही हे वाटू शकता. तर इथे मी जाडसर असं हे वाटून घेतलेलं आहे. हे पहा आता हे साईडला काढून घेऊयात एका प्लेटमध्ये आणि त्यानंतर जे आपण भाजलेले शेंगदाणे आहेत ते देखील वाटून घेऊयात. तर हे मी थोडेसे जाडसर वाटून घेते. हे पहा अशा पद्धतीने हे वाटून घ्यायचं आहे. तुम्हाला एकदम बारीक वाटून हवं असेल तर त्या पद्धतीने तुम्ही हे घेऊ शकता. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर ज्या प्लेटमध्ये हे मी तीळ वाटून घेतलेले होते त्याच प्लेटमध्ये मी हे शेंगदाणेचं जे आपण वाटून घेतलेलं आहे शेंगदाणे ते घालायचे आहेत. आणि आता नेक्स्ट स्टेपमध्ये एका कढईमध्ये 1.5 वाटी गूळ घ्यायचा आहे. तर जेवढं तीळ आणि शेंगदाणे असेल तेवढं आपल्याला इथे गूळ घ्यायचा आहे. जर तुम्ही शेंगदाणे अर्धीच्या ऐवजी 1 वाटी घेतलं तर तुम्ही इथे 2 वाटी गूळ घेऊ शकता. आता गुळाचा आपल्याला पाक करायचा नाहीये, फक्त गुळ आपल्याला वितळून घ्यायचा आहे. तर इथे मी हा गूळ चिरून घेतलेला आहे, त्यामुळे अशा पद्धतीने हलकं हलकं स्मॅश करत मी गूळ वितळून घेते. हे पहा आपला गूळ वितळत आलेला आहे. हलक्या हलक्या थोड्याशा गाठी यामध्ये शिल्लक आहेत. 1 चमचाभर वेलची जायफळची पूड घालायची आहे आणि त्यानंतर यामध्ये एक चमचाभर तूप आपल्याला घालायचे आहे, म्हणजे वडीला चांगली अशी शाईन येईल. तर आता तुम्ही पाहू शकता गूळसुद्धा आपल्याला चांगला असा वितळलेला आहे. हलकी हलक्या ज्या काही गाठी असतील त्या पटकन आपल्याला ह्या अशा पद्धतीने सोडवून घ्यायच्या आहेत. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. रेसिपी जर आवडत असतील तर लाईक करायलाही विसरू नका. जसा तुम्ही गूळ घ्याल तशी त्या कलरची तुमची वडी तयार होईल. गूळ वितळलेला आहे आणि पटकन आपल्याला हे जे आपण वाटून घेतलेलं आहे तीळ आणि शेंगदाणे ते लगेचच घालायचे आहेत आणि आपल्याला हे फटाफट सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. एक 2 ते 3 मिनिटातच हे मिश्रण पाहू शकता आपलं चांगलं असं गोळा होऊन येतं. हे पहा, मिश्रण चांगलं असं आपलं गोळा होत आलेलं आहे. जर तुम्हाला गोड अशी ही वडी हवी असेल तर तुम्ही आणखीन पाववाटी गूळ यामध्ये ॲड करू शकता. तर जसजसं हे शिजत जातं तसतसं हे मिश्रण गोळा होत जातं. जास्त शिजवायचं नाही, नाहीतर वडी आपली कडक होण्याची शक्यता असते. तर आपल्याला कुठपर्यंत हे मिश्रण शिजवायचं आहे तर हा पहा अशा पद्धतीने मिश्रणाचा गोळा होत आला. हे पहा, की समजायचं इथे आपलं हे वडीचं मिश्रण तयार झालेलं आहे. आता लगेचच गॅस बंद करायचा आहे आणि इथे मी एका पोळपाटाला तूप लावून घेतलेलं आहे, त्यावर आपल्याला ही पटकन वडी थापटून घ्यायची आहे. सगळं मिश्रण हे पहा तुम्ही पाहू शकता एकजीव होऊन आलेलं आहे, एकरूप होऊन आलेलं आहे. जर सुटं सुटं मिश्रण होत असेल तर त्याच्या वड्या नीट पडल्या जात नाहीत. तर आता पटकन आपल्याला हे मिश्रण आहे ते पसरून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही एखाद्या वाटीच्या साहाय्याने सुद्धा हे मिश्रण चांगलं असं पसरून घेऊ शकता. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करायला विसरू नका आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपींसाठी अगदी फ्री सबस्क्रिप्शन आहे. तर हे पहा, मी अशा पद्धतीने हे पूर्णपणे मिश्रण व्यवस्थित पसरून घेतलेलं आहे. वाटल्यास तुम्ही वाटीच्या मदतीने पसरून घेऊ शकता. तर एक 20 ते 25 मिनिटांमध्ये आपली वडी तयार होते. तर हलकं हलकं मिश्रण म्हणजे एक 20 ते 25 मिनिटं झालेली आहेत आणि हलकं हलकं मिश्रण कोमट आहे, पूर्णपणे अजून थंड झालेलं नाही, तोपर्यंतच मी वड्या पाडून घेते. वाटल्यास तुम्ही एक अर्धा ताससुद्धा ठेवू शकता असंच हे वडी सेट होण्यासाठी मिश्रण. अर्ध्या तासानंतर तुम्ही वड्या कट करायला घेऊ शकता.
अगदी अलगदपणे आपल्या या वड्या कट होतात. अगदी अलगदपणे कट होते आणि अगदी अलगदपणे निघलीसुद्धा जाते. तोंडात टाकताच विरघळणारी एकदम मऊसूत अशी ही वडी तयार होते आणि इतकी करायला सोपी आहे ना, कोणालाही जमेल. फक्त गूळ आणि जे आपण पदार्थ वापरणार आहे त्याचं प्रमाण व्यवस्थित घेतलं तर आपली एकदम परफेक्ट अशी ही वडी तयार होते. तुम्ही पाहू शकता किती सुंदर आपली ही वडी तयार झालेली आहे. बाकीच्या वड्या देखील अशाच तयार होतात आणि खाली मिश्रण अजिबात लागत नाही. एकूण एक वडी आपली अलगदपणे सुटली जाते. पाकाचं जास्त टेन्शन न घेता कधी कधी पाक कडक होतो किंवा जास्त पुढे जातो किंवा कच्चा राहतो, तर ह्या सगळ्यांचं टेन्शन न घेता अगदी सोप्या पद्धतीने ही मऊसूत तिळाची वडी आपली तयार होते. एवढं सगळं करून देखील बऱ्याच वेळेला काय होतं, नवशिके असेल किंवा पहिल्यांदा करणार असाल तर बऱ्याच वेळेला थोडंसं मिश्रण पुढं जातं आणि कोरडं पडतं मिश्रण आणि वड्या थापटता येत नाहीत. तर अशा वेळेला काय करायचं, 1 टेबलस्पून साखर वेगळ्या भांड्यामध्ये घ्यायची आहे. साखर बुडेल इतपत पाणी घालायचं आणि हलकासा साखरेचा चिकटपणा येईपर्यंत त्याचा पाक तयार करून घ्यायचा आणि हे मिश्रण त्या मिश्रणामध्ये ओतायचं आणि आपल्याला ते एकजीव होईपर्यंत मिश्रण शिजवून घ्यायचं आणि पटकन त्याचा वड्या थापटून घ्यायच्या. एकदम परफेक्ट वडी होते. पण मी सांगितल्या पद्धतीने केलं तर एकदम व्यवस्थित होणारच. पण बायचान्स जर तुमची मिस्टेक झाली आणि पाक पुढे गेला, म्हणजेच मिश्रण एकजीव करताना हलकंसं पुढं गेलं आणि मिश्रण कोरडं पडलं, तर ही ट्रिक नक्की वापरा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि जितक्या जास्त जमेल तितक्या जास्त नातेवाईकांना आवर्जून व्हिडिओ शेअर करा.